नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षणशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण शीतयुद्धाची कारणं या घटकांतर्गत एकूण सहा कारणांचा अभ्यास केला. त्यामध्ये पहिलं कारण मी तुम्हाला सांगितलं द्वितीय मोर्चाचा प्रश्न, दुसरं कारण सांगितलं जिंकलेल्या प्रदेशावर ताबा मिळवणं, तिसरा तुम्हाला मी या ठिकाणी कारण सांगितलं की वैचारिक संघर्ष, चौथं कारण सांगितलं की आपला द्वितीय मोर्चाचा प्रश्न आणि त्यानंतर सहावं कारण सांगितलं की आंतरराष्ट्रीय राजकारण. अशा प्रकारची सहा कारणं आपण यापूर्वी शीतयुद्धाची अभ्यासली. मित्र, आपल्याला माहिती आहे की शीतयुद्ध म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर रशिया व अमेरिका या दोन राष्ट्रांमध्ये मित्रत्वाऐवजी खुले शत्रुत्व निर्माण होऊन आंतरराष्ट्रीय राजकारणात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होणं की ज्याला आपण शीतयुद्ध अशा प्रकारे संबोधतो. तर या शीतयुद्धाची उर्वरित सात कारणं या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. त्यातलं सातवं कारण आहे की रशियाकडून याल्टा आणि बाल्कन करारांचं उल्लंघन केलं गेलं. मित्रो, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जे काही संमेलन झालं त्या संमेलनामध्ये अमेरिका, इंग्लंड आणि रशिया यांच्यात काही करार झालेले होते आणि त्या करारांचं उल्लंघन सोव्हिएत रशियाकडून करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे शीतयुद्धाला मोठ्या प्रमाणात गती मिळाली. त्यानंतर आपल्याला आठवं कारण सांगता येईल की रशियाकडून आपलं सैन्य काढून घेण्यास त्या ठिकाणी रशियाने इराणमधून नकार दिला. थोडक्यात इराणमधून आपलं सैन्य काढून घेण्यास रशियाकडून त्या ठिकाणी नकार देण्यात आलेला होता. दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडामध्ये अमेरिका आणि इंग्लंडच्या संमतीने रशियाने उत्तर इराणवर नियंत्रण प्रस्थापित केलेलं होतं. युद्धानंतर अमेरिका आणि इंग्लंडने आपलं सैन्य दक्षिण इराणमधून त्या ठिकाणी काढून घेतलं, परंतु रशियाने मात्र उत्तर इराणमधून तात्काळ सैन्य काढण्यास त्या ठिकाणी नकार दिला आणि त्यामुळे रशियाविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं आणि शीतयुद्धाचं वातावरण त्या ठिकाणी अधिकच तापत गेलं. त्यानंतर नवं कारण त्या ठिकाणी सांगता येईल की तुर्कस्तानावर रशियाकडून दबाव. दुसऱ्या महायुद्धानंतर सोव्हिएत रशियाने त्या ठिकाणी तुर्कस्तानमध्ये काही सैनिक अड्डे स्थापन करण्यासाठी तुर्कस्तानावर दबाव टाकणं त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं आणि या रशियाच्या कृतीमुळे शीतयुद्धात त्या ठिकाणी भर पडलेली आपल्याला दिसते. त्यानंतर दहावं कारण शीतयुद्धाचं सांगता येईल की रशियाविरुद्ध सैनिक संघटनांची उभारणी. अमेरिकेने दुसऱ्या महायुद्धानंतर सोव्हिएत रशियाविरुद्ध नाटो असेल, सीटो असेल, सेंटो असेल अशा अनेक प्रकारच्या लष्करी संघटनांची स्थापनी स्थापना केल्यामुळे शीतयुद्ध अधिक प्रमाणात त्या ठिकाणी उग्र स्वरूप धारण करू लागलं. शीतयुद्धाचं अकरावं कारण त्या ठिकाणी सांगता येईल की रशियाकडून व्हेटोचा, ज्याला आपण व्हेटो पॉवर म्हणतो, अशा व्हेटो पॉवरचा त्या ठिकाणी वारंवार हा वापर केला गेला. संयुक्त राष्ट्रसंघात म्हणजेच युनोमध्ये अमेरिकेचं वर्चस्व निर्माण होऊ नये म्हणून अमेरिका किंवा पाश्चिमात्य देशांनी मांडलेल्या प्रस्तावावर रशिया सातत्याने व्हेटोचा म्हणजेच नकाराधिकाराचा वापर त्या ठिकाणी नेहमी करत होती आणि त्यामुळे ते एक दुसऱ्याचे विरोधक बनले आणि शीतयुद्ध त्यामुळे अधिकच त्या ठिकाणी तीव्र होत गेले. त्यानंतर बारावं आपल्याला शीतयुद्धाचं कारण सांगता येईल की अमेरिकेकडून अणुरहस्याबाबत प्रचंड प्रमाणात गुप्तता पाळण्यात आलेली होती. दुसऱ्या महायुद्धात अमेरिका व रशिया मित्र राष्ट्र म्हणून जरी त्या ठिकाणी लढले असले, परंतु रशिया व अमेरिकेमधील शीतयुद्धाचं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेने हिरोशिमा या जपानच्या शहरांवरती जो काही अणुबॉम्ब वापरून आपलं श्रेष्ठत्व त्या ठिकाणी सिद्ध केलं, अमेरिकेने अणुशक्तीच्या विकासासंबंधीचं संशोधन अतिशय गुप्त पद्धतीने त्या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि मग त्याचा परिणाम असा झाला की रशिया अमेरिकेकडे संशय दृष्टीने त्या ठिकाणी पाहू लागला आणि त्यामुळे शीतयुद्धाची जी काही गती आहे ते मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसते. आणि शेवटचं महत्त्वाचं शीतयुद्धाचं त्या ठिकाणी कारण तेरावं त्या ठिकाणी सांगता येईल की अमेरिकेची ट्रुमन व मार्शल योजना. अमेरिकेने ट्रुमन आणि मार्शल योजना रशियाविरुद्ध आखण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे शीतयुद्ध आणखीन त्या ठिकाणी प्रखर झालं. अशा पद्धतीने एकूण तेरा कारणं हे शीतयुद्धाचे त्या ठिकाणी सांगता येतील. अशा या सगळ्या कारणांमुळे शीतयुद्ध हे एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे नव्वद या कालखंडात संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी लढलं गेलं की ज्या युद्धाचा पूर्णपणे जगामध्ये शांतताही प्रस्थापित होत नव्हती आणि पूर्णपणे युद्धाची सदृश्य परिस्थिती नव्हती. अशा प्रकारच्या सत्तेसाठी किंवा वैचारिक संघर्षाला त्या ठिकाणी शीतयुद्ध असं म्हटलं गेलं आणि ती संज्ञा किंवा तो प्रथम शब्द वापरण्याचं काम वॉल्टर लिपमन या राजनीती तज्ञाने त्या ठिकाणी प्रथमतः आपल्याला केलेलं दिसून येतं. एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.